सातपुते हा अतिशय उर्मट अधिकारी, त्यांनी त्याला घालवा म्हणून जो आग्रह धरला त्याला माझा संपूर्ण पाठिंबा. काही लोक म्हणतात आपला बिबट प्रश्न पहिला बघा, पण बिबट प्रश्न ज्यांनी निर्माण केला तो सातपुते अतिशय उर्मट अधिकारी. मी एकदा त्याच्या केबिनमध्ये गेलो तर असा अगदी मस्तपैकी असा बसलाय. तिथे एक जण मला म्हणाला, साहेबांना जास्त बोलायला आवडत नाही. अरे आमचा पगार खातो, आमचा टॅक्स भरतो आम्ही, पगार खातो ना, आमच्या तुला बोलता येत नाही, हलकट बरकटा. तर साहेबांनी त्याला हे केले, त्याच्यामुळे बिबट प्रश्नाचा तर प्रश्न आहेच, पण त्या सातपुतेला घालवा जायला त्यांनी केले म्हणून मी आज इथे आलो की त्याला घालवाच. आता मागं पुढं बघूच नका, तो सातपुते गेल्याशिवाय बिबट प्रश्न सुटणार नाही. तो एसीत बसून सगळं काही नियंत्रण करतो. कोणी आलं बाहेरून तर त्याच्याशी बोलत नाही, किंवा काही प्रश्न नेले तर ते त्याचे खालचे अधिकारी असतात ना, त्यांना सांगतो, रे बघ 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 ते काय म्हणतात ते. असा हा उर्मट अधिकारी आपल्या तालुक्याला नको. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्या तालुक्यात जेवढे जेवढे अधिकारी येतात ते उन्मत्त होतात, उर्मट होतात. याचं कारण तुम्हाला सांगतो की आपल्या जुन्नर तालुका हा शिक्षणाच्या दृष्टिकोनातून अख्ख्या भारत देशामध्ये अग्रेसर आहे. शिक्षक, अधिकारी हे सगळे आपल्या तालुक्यातून निर्माण झालेले आहेत. तर अशा सुशिक्षित तालुका असल्यामुळे काही काम करायचं म्हटलं की काही अपमान नको, लगेच पैसा देतो आणि आपलं काम करून जातो. हा आपला जुन्नर तालुका. त्याच्यामुळे हे अधिकारी उर्मट बनतात, ते पैसे दिल्याशिवाय कामच करत नाहीत. तेव्हा अशा अधिकाऱ्याला साहेब घालवायला निघालेत, आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. शिवाय त्यांची तब्येत बिघडू नये, बिघडायच्या आतमध्येच त्यांचं कार्य यशस्वी हो याच्याकरता मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय श्रीराम.